डॉल्बीचा आवाज जास्त ठेवल्यानं एका ज्येष्ठ नागरिकाचे कान बहिरे झाले असून याबाबत बी जी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांवर आणि डॉल्बी धारकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री आठच्या सुमारास शेरखाने वस्ती इथं राजू दत्तू यादगिरीकर वय अठ्ठावन्न, राहणार शेरखाने वस्ती, कोयनानगर, देगाव रोड, सोलापूर हे घरी असताना त्यांच्या घरासमोर बीजी मंडळानं डॉल्बी लावला होता. त्याचा आवाज खूप मोठा असल्यानं त्रास होऊ लागल्यामुळं राजू यादगिरीकर यांनी मंडळातील लोकांना डॉल्बीचा आवाज कमी करा असं सांगत असताना त्यांनी राजू यादगिरीकर यांच्या भोवताली गर्दी करून सुमारे अर्धा तास त्यांना गर्दीतून बाहेर पडू दिलं नाही. त्यांनी त्यांचं काहीच ऐकलं नाही आणि डॉल्बीचा आवाज कमी केला नाही. डॉल्बीच्या आवाजामुळं त्यांच्या दोन्ही कानाच्या नसा कमकुवत होऊन त्यांना सध्या काही ऐकू येत नाही. याबाबत बी जी ग्रुपच्या मंडळातील पदाधिकारी आणि डॉल्बी धारकांवर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल उपासे हे करतायत.